शिवसेना सोलापूर वतीने वंदनीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. दिनांक 17/11/2025 रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे शिवसेना सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने वंदनीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या पुण्य स्मरणानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. देशाचे माजी गृहमंत्री श्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले व पुष्पांजली वाहून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला. अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब ठाकरे अमर रहे. परत या, परत या, बाळासाहेब परत या. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद अशा घोषणा देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सर्व शिवसैनिकांनी अभिवादन केले. यावेळी सुशीलकुमार शिंदे भावूक झाले होते. या प्रसंगी शिवसेना सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर, प्रताप चव्हाण, शहर प्रमुख नाना मोरे, महिला आघाडीच्या सौ अमिताताई जगदाळे, शशिकांत बिराजदार, संताजी भोळे, अमित भोसले, अंबादास चव्हाण, जगदीश कलकेरी, कामगार सेनेचे प्रमुख अजय खांडेकर, रवी मेत्रे, संदीप बेळमकर, पंकज गजाघोष, दिनेश चव्हाण, सुशील उपलब्ध आदी पदाधिकारी, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वंदनीय बाळासाहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहराचे सुपुत्र आणि देशाचे माजी गृहमंत्री, लोकसभेचे माजी सभागृह नेते सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या संपर्क कार्यालयातील वंदनीय बाळासाहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांनी आदरांजली वाहिलेली आहे. आज ते सुद्धा त्यांची त्या आदरांजली वाहत असताना ते सुद्धा भावनिक झाले होते. बाळासाहेबांच्या सोबतचे ते बाळासाहेबांचे जवळचे ते मित्र असल्याने त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करताना अतिशय भावनिक झालेले होते. अशा थोर अशा नेत्यांनी सुद्धा शहराच्या शहर कार्यालयात या कार्यालयाला उपस्थित राहून त्यांना आदरांजली वाहिली, त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचा मी आभारी आहे.
पुण्यतिथीनिमित्त आज शिवसेना सोलापूर कार्यालय जिल्हाप्रमुख माननीय अजय दासरी साहेब यांच्या उपस्थितीत आम्ही सगळ्यांनी अभिवादन केलं शिवसैनिकांनी. पण शिवसेना प्रमुखांचे आम्ही शिवसैनिक आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर बाळासाहेबांची जिथे जिथे सभा असायच्या आम्ही सभा ऐकायला जायचो.
त्यावेळेससुद्धा जिल्हाप्रमुख मान्य अजय दासरी साहेब होते की होम मैदानावरची सभा असू द्या, हरिबाईवरची सभा असू द्या किंवा बार्शीची सभा असू द्या, बाळासाहेबांना भेटण्याचं भाग्य आणि त्यांना दर्शन घेण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक बाळासाहेबांना दैवत तर मानतोच, परंतु बाळासाहेबांची जिथे बी सभा असेल तिथं त्या काळामध्ये आम्ही विद्यार्थी दशेत होतो. महाराष्ट्रातली एकही सभा त्यांच्या ऐकलो नाही असं झालेलं नाही. मुंबई ते की कैलासवासी आमचे शिवाजी पिसे महाराज असू द्या, दासरी सर असू द्या, त्यांच्या माध्यमातून मातोश्रीवर सुद्धा आम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं योग लाभला. अशा बाळासाहेबांची आज पुण्यतिथी आहे. आज आम्ही त्यांच्या स्मृतीत सगळ्यांनी अभिवादन करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुद्धा आम्ही अभिवादन तर करतच आहेत, परंतु आम्हाला अभिमान आहे की आम्ही एक मर्दाच्या, एक हिंदू दैवताचा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे आम्ही सैनिक आहोत. त्यामुळं आम्हाला कुठल्याही त्यांचं पाठबळ असल्यामुळं आम्हाला कुठल्याही महाराष्ट्रामध्ये घोडदौड करायला कुठलाही अडचण येणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा फडकावण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.